नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024ची ही मंजूर झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 21 जिल्ह्यांसाठी 29 कोटी 25 लाख 61 हजार एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोणकोणते जिल्हे पात्र आहेत व कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळाली आहे, हे पैसे कधी मिळणार, नुकसान भरपाईच्या याद्या कशा डाउनलोड करायच्या, याद्या कधी जाहीर होतील, याबाबत मित्रांनो सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी ही वितरित करण्याबाबतचा हा gr आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला ह्या GRची प्रस्तावना पाहूया थोडीशी. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता मित्रांनो एक प्रकारची निविष्ठा अनुदान म्हणून मदत करण्यात येते मित्रांनो. तर मित्रांनो, ही मदत राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या विहित दराने देण्यात येते मित्रांनो. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टी, पूर व शेती पिके व शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रक्कम रुपये 29 कोटी 25 लक्ष 61 हजार एवढी निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता खाली यादी कधी मिळतील हे पाहूया मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो खाली ते दिलेलं आहे की लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी यादी मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतो मित्रांनो. तर मित्रांनो, खालती आता आपण पाहणार आहोत की जिल्हे कोणकोणते आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, पहिला जिल्हा आहे जळगाव मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो कालावधी म्हणजेच मित्रांनो नुकसान झालेल्या शेती पिकाची किंवा शेतजमिनीचे नुकसान झालेली तारीख या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याची संख्या व रक्कम या ठिकाणी दिलेली आहे, आपण पाहू शकता मित्रांनो. पहिला जिल्हा जळगाव, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, यानंतर मित्रांनो गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड एवढे जिल्हे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, काही जिल्ह्याची नावे दोन वेळेस आहेत मित्रांनो. जसे की मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणी चंद्रपूर आहे. तर नुकसान झालेल्या म्हणजेच मित्रांनो पाऊस दोन वेळा आल्यानंतर मित्रांनो नुकसानीचा कालावधी हे या ठिकाणी जून ते जुलैमध्ये झालेला आहे मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर ऑगस्ट ते सप्टेंबर म्हणजे दोन वेळा नुकसान झाले मित्रांनो, त्यामुळे ही नावे डबल आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ही माहिती आपल्यास कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
तर मित्रांनो, याच्या याद्या अपलोड झाल्यानंतर मित्रांनो या संदर्भात एक व्हिडिओसुद्धा येईल मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.